The news line, अचूक वेधक.
राव उर्फ बाळासाहेब एरम, धन्वंतरी भूषण. रुग्णसेवेचे महान व्रत अंगीकारून गेली पाच दशकांहून अधिक काळ आपण मानवतेची पताका उंचावत ठेवली आहे. कराडच्या तब्बल तीन पिढ्यांची आपल्या हातून वैद्यकीय सेवा घडली. तसेच पाहिले तर डॉक्टर एरम आणि कराड हे साठ वर्षांहून अधिक काळाचे आरोग्यदायी व आपुलकीचे नाते. डॉक्टर the शी एरम यांचा सेवाभावी वसा व वारसा आपण अखंडित सुरू ठेवला आहे. कोणाशी कसलीही स्पर्धा न करता केवळ रुग्णसेवेचा पवित्र धर्म आपण जपला आहे. सृष्टीतल्या बदलांचे जीवनशैलीवर, पर्यायाने आरोग्यावर मोठे दुष्परिणाम झाले. शारीरिक व्याधी, विकार बळावले. मात्र माणसातले देव बनून आपण आपल्या सेवाभावी व्रताच्या व वैद्यक क्षेत्रातील अगाध ज्ञानाच्या बळावर हजारोंना अक्षरशः जीवदान दिले. रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांशी आपुलकीचे नाते निर्माण केले. रुग्णांशी आनंद संवाद साधणारे आपण किमयागारच. आपण केलेल्या उपचारांचा प्रभाव अनुभवणारे हजारो रुग्ण व त्यांचे असंख्य स्नेही आपणास पाहताच अत्यंत आदराने हात जोडतात. त्यावेळी साक्षात ईश्वराचेच दर्शन झाल्याचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर ठळकपणे जाणवतो. आपल्या विद आपला विद्याव्यासंग खूप मोठा आहे. शरीरविज्ञान, आरोग्यशास्त्र, पर्यावरण, सहकार, शिक्षण, अर्थ या विषयांमध्ये आपणास विशेष रुची आहे. सार्वजनिक जीवनातले आपले योगदान नजरेत भरणारे आहे. अनेकांच्या उत्कर्षाच्या भागीदार असलेल्या दी कराड अर्बन बँकच्या अध्यक्षपदाची धुराही गेली दोन दशके आपण यशस्वीपणे सांभाळत आहात. अपंग सहाय्यता संस्था, अर्बन सामाजिक कृतज्ञता न्यास, अर्बन बाजार, महिला गृह उद्योग, कृष्णा कारखान्याचे वैद्यकीय सल्लागार, मिलिटरी बॉईजच्या विद्यार्थ्यांचे खऱ्या अर्थाने आरोग्यदर्शक, पोलिओ मुक्तीसाठीचे योगदान, मूकबधीर शाळेच्या उभारणीमधील महत्त्वपूर्ण भूमिका, आर बी आयच्या अभ्यास दौऱ्यासाठीची निवड ही आपल्या असामान्य क्षमतेची व विद्वत्तेची चुणूक आहे. प्रगत समाजजीवन अशी ओळख असलेल्या जपानशी व जपान भाषेशी आपली सहजता व खास मैत्री वाखाणण्यासारखी आहे. वैद्यकीय सेवा, हजारो यशस्वी शस्त्रक्रिया व निरोगी समाज हाच आपला ध्यास. वैद्यकीय क्षेत्रातले संशोधन, अभ्यासपूर्ण शोध निबंधही आपण लिहिले आहेत. कर्तृत्वाचा कळस उंचच उंच जावा, तो नित्य चमकत राहावा यासाठी नित्य व्यायाम, दुर्गभ्रमण व अनेकांच्या तनामनाला चैतन्य, उत्साह, ऊर्जा व मानसिक बळ देणारी आपली आंतरिक तळमळ विचारात घेऊन आपणास धन्वंतरी भूषण हा पुरस्कार देताना आम्हास विशेष आनंद होत आहे.
धन्वंतरी भूषण पुरस्कारानं आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. पुनश्च एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण नक्कीच आदरणीय या पुरस्काराचे मानकरी सन्माननीय डॉक्टर सुभाषराव एरम साहेब.